Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाची निवडणूक नुकतीच संपन्न झाली आणि या निवडणुकीमध्ये सचिन पाटील हे 17,046 इतक्या मताधिक्याने विजयी झाले आहेत. यानंतर आपण Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून फलटण तालुक्यातील फलटण शहर असेल, त्याचबरोबर वेगवेगळे जिल्हा परिषद गट असतील, या जिल्हा परिषद गटनिहाय तसेच शहर यांचे मतदान उमेदवारांना कशा प्रकारे मिळालं, त्याचबरोबर कोणाला आघाडी मिळाली याचा आपण आढावा घेतोय. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद गट गिरवी या गटाचा आढावा घेणार आहेत. या गटाचं वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं तर या गटात सर्वाधिक गावे या गटामध्ये आहेत. प्रामुख्याने गिरवी गटामध्ये दोन जिल्हा परिषद गट आहेत. यामध्ये वाठार निंबाळकर पंचायत समिती गण आहे. या गटात सर्वात जास्त गावं आहेत. या गणामध्ये 17 गावं वाठार निंबाळकर या पंचायत समिती गणामध्ये येतात. तर गिरवी जिल्हा परिषद गटांतर्गत जो दुसरा गण आहे गिरवी पंचायत समिती गण, या गणामध्ये 11 गावं आहेत. असे एकूण 28 गावं असलेला सर्वात मोठा जिल्हा परिषदेचा हा गट आहे. या जिल्हा परिषद गटामधून ॲडव्होकेट जिजामाला नाईक निंबाळकर या गेल्या वेळेस निवडून गेल्या होत्या. या गिरवी जिल्हा परिषद गटामध्ये आपण आता गावनिहाय जे आमदार झाले सचिन पाटील त्यांना किती मतदान मिळालं, त्याचबरोबर माजी आमदार दीपक चव्हाण यांना गावनिहाय किती मतदान मिळालं हे आपण या ठिकाणी आता पाहणार आहोत. वाठार निंबाळकर या गावामध्ये आमदार सचिन पाटील यांना 1026 मतदान मिळालं, तर माजी आमदार दीपक चव्हाण यांना 1137 मतदान या ठिकाणी मिळालं. वाकरी या गावामध्ये आमदार सचिन पाटील यांना 930 मतदान मिळालं, तर माजी आमदार दीपक चव्हाण यांना 688 मतदान या ठिकाणी मिळालं. मिरेवाडी हे छोटंसं गाव आहे दालवडी गावाजवळ, 199 मतदान सचिन पाटील यांना मिळालं, तर माजी आमदार दीपक चव्हाण यांना 276 मतदान मिळालं. उपळवे या गावामध्ये 346 मतदान आमदार सचिन पाटील यांना मिळालं, तर 220 मतदान माजी आमदार दीपक चव्हाण यांना मिळालं. दरेचीवाडी एक छोटंसं गाव आहे, या गावामध्ये सचिन पाटील यांना या ठिकाणी 213 मतदान मिळालं, तर माजी आमदार दीपक चव्हाण यांना 173 मतदान मिळालं. सावंतवाडी एक छोटंसं गाव आहे, या गावात आमदार सचिन पाटील यांना 184 मतदान मिळालं, तर माजी आमदार दीपक चव्हाण यांना 211 मतदान मिळालं. जाधवनगर हे अतिशय छोटंसं गाव आहे, या गावामध्ये माजी आमदार सचिन पाटील यांना 120 मतदान मिळालं, तर माजी आमदार दीपक चव्हाण यांना 126 मतदान मिळालं. वेळोशी एक छोटंसं गाव आहे, डोंगराच्या पायथ्याचं गाव आहे, या गावात आमदार सचिन पाटील यांना 228 मतदान मिळालं, तर माजी आमदार दीपक चव्हाण यांना 210 मतदान मिळालं. तरडप या गावामध्ये आमदार सचिन पाटील यांना 444 मतदान मिळालं, तर माजी आमदार दीपक चव्हाण यांना 578 मतदान मिळालं. मानेवाडी या गावामध्ये सचिन पाटील यांना 238 मतदान मिळालं, तर दीपक चव्हाण यांना 125 मतदान मिळालं.
तातवडा या गावामध्ये 494 मतदान सचिन पाटील यांना मिळालं, तर 322 मतदान दीपक चव्हाण यांना या ठिकाणी मिळालं. झडकबाईची वाडी एक छोटंसं गाव आहे. या गावामध्ये सचिन पाटील यांना 174 मतदान मिळालं, तर 158 मतदान दीपक चव्हाण यांना मिळालं. ढवळ या गावामध्ये एक मोठं गाव आहे, एक क्रांतिकारक गाव आहे. या गावामध्ये 1130 मतदान सचिन पाटील यांना मिळालं, तर 723 मतदान दीपक चव्हाण यांना या ठिकाणी मिळालं. शेरेचीवाडी ढवळ एक छोटंसं गाव आहे. या गावामध्ये 345 मतदान सचिन पाटील यांना मिळालं, तर 290 मतदान दीपक चव्हाण यांना मिळालं. खडकी 184 मतदान सचिन पाटील यांना मिळालं, तर 290 मतदान दीपक चव्हाण यांना मिळालं. याचबरोबर पिराचीवाडी या गावामध्ये 131 मतदान सचिन पाटील यांना मिळालं, तर 182 मतदान दीपक चव्हाण यांना मिळालं. फरांदवाडी हे फलटण शहरालगतचं गाव आहे. या गावामध्ये सचिन पाटील यांना 896 मतदान मिळालं, तर दीपक चव्हाण यांना 476 मतदान मिळालं. अशा प्रकारे या जिल्हा परिषद गटांतर्गत असलेल्या वाठार निंबाळकर पंचायत समिती गणामध्ये आमदार सचिन पाटील यांना 7282 मतदान या ठिकाणी मिळालं, तर माजी आमदार दीपक चव्हाण यांना 6026 मतदान या ठिकाणी मिळालं आहे. सचिन पाटील यांनी पंचायत समिती वाठार निंबाळकर या गणामध्ये 1256 मतांची या ठिकाणी आघाडी घेतलेली आहे. याबरोबरच आता गिरवी गणामध्ये आपण पाहूया. गिरवी गणामधील गिरवी गावामध्ये सचिन पाटील यांना 1035 मतदान मिळालं, तर दीपक चव्हाण यांना या ठिकाणी 1188 मतदान मिळालं. त्याचबरोबर धुमाळवाडी या गावामध्ये ते 335 मतदान सचिन पाटील यांना मिळालं, तर दीपक चव्हाण यांना 237 मतदान मिळालं. बोडकेवाडी एक छोटंसं गाव आहे. या गावामध्ये 189 मतदान सचिन पाटील यांना, तर 138 मतदान दीपक चव्हाण यांना मिळालं. कुरवली खुर्द या गावामध्ये 488 मतदान सचिन पाटील यांना, तर 406 मतदान दीपक चव्हाण यांना मिळालं. तावडी या गावामध्ये 394 मतदान सचिन पाटील यांना, तर 351 मतदान दीपक चव्हाण यांना या ठिकाणी मिळाले. ठाकूरकी या गावामध्ये 974, हे शहर फलटण शहरालगतचं गाव आहे. या गावामध्ये 974 मतदान सचिन पाटील यांना, तर दीपक चव्हाण यांना 427 मतदान मिळालं. त्याचबरोबर जाधववाडी हे फलटण शहरालगतचं गाव आहे. या गावामध्ये 767 मतदान हे सचिन पाटील यांना मिळालं, तर 782 मतदान दीपक चव्हाण यांना मिळालं. विंचुर्णी या गावामध्ये 254 मतदान सचिन पाटील यांना, तर 220 मतदान दीपक चव्हाण यांना मिळालं. निरगुडी या गावामध्ये 1043 मतदान सचिन पाटील यांना, तर 731 मतदान दीपक चव्हाण यांना मिळालं. मांडव खडक या गावामध्ये 332 मतदान सचिन पाटील यांना, तर 269 मतदान दीपक चव्हाण यांना मिळालं. दालवडी या गावामध्ये 307 मतदान हे सचिन पाटील यांना मिळालं, तर 414 मतदान दीपक चव्हाण यांना या ठिकाणी मिळालं. अशा प्रकारे गिरवी पंचायत समिती गणामध्ये 6118 मतदान सचिन पाटील यांना तर 5163 मतदान दीपक चव्हाण यांना मिळालेलं आहे. या पंचायत समिती गणामध्ये गिरवी गावामध्ये जे दिगंबर आगवणे उमेदवार होते यांना जवळपास 1300 मतदान, यामध्ये सचिन पाटील आणि दीपक चव्हाण यांच्यापेक्षा जास्त सर्वात पहिल्या क्रमांकाला दिगंबर आगवणे हे राहिलेले आहेत. गिरवी पंचायत समिती गणामध्ये एकूण मतदान झाल्यापैकी सचिन पाटील यांना 6118 तर दीपक चव्हाण यांना 5163 मतदान या ठिकाणी मिळालेलं आहे. आमदार सचिन पाटील यांना या पंचायत समिती गणामधून 955 मतांची आघाडी या ठिकाणी मिळालेली आहे. आणि एकंदरीतच जर गिरवी जिल्हा परिषद गटाचा जर विचार केला तर सचिन पाटील यांना 2211 इतकं मतदान या मतांची आघाडी या जिल्हा परिषद गटामध्ये मिळालेली आहे. गिरवी जिल्हा परिषद गट हा फलटण तालुक्यातील सर्वात मोठा म्हणजेच 28 गावांचा जिल्हा परिषद गट आहे आणि याच गटामध्ये दिगंबर आगवणे यांचं गिरवी गाव आहे. त्याचबरोबर जे सह्याद्रीबाया कदम यांचंही गिरवी गाव आहे. आणि या गटामधून गेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये सातारा जिल्हा परिषदेवरती ज्या ॲडव्होकेट जिजामाला नाईक निंबाळकर या विजयी झाल्या आहेत. या गटाचं वैशिष्ट्य अजून एक सांगायचं म्हटलं तर माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा जो स्वराज साखर कारखाना आहे हा उपळवे सावंतवाडी या गावाजवळ आहे आणि या जिल्हा परिषद गटामध्ये येत आहे. यामुळे गिरवी जिल्हा परिषद गट हा आगामी निवडणुकीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे. गिरवी जिल्हा परिषद गटामधील वाठार निंबाळकर पंचायत समिती गणामधील जी 17 गावे आहेत यापैकी 5 गावांमध्ये केवळ दीपक चव्हाण यांना आघाडी मिळाली. त्या गावांमध्ये वाठार निंबाळकर या गावाचा समावेश आहे, त्याचबरोबर मिरेवाडी या गावाचा समावेश आहे, सावंतवाडी या गावाचा समावेश आहे, जाधवनगर आणि तरडप अशा 5 गावांमध्ये माजी आमदार दीपक चव्हाण यांना आघाडी मिळाली, तर इतर <coughs> 12 गावांमध्ये सचिन पाटील यांना आघाडी मिळाली आहे. तर गिरवी पंचायत समिती गणामध्ये दिगंबर आगवणे यांना एका गावामध्ये आघाडी मिळाली आहे गिरवी गावामध्ये, तर दीपक चव्हाण यांना 11 पैकी 2 गावामध्ये आघाडी मिळाली आहे. यामध्ये जाधववाडी फलटण जे शहरालगतचं गाव आहे आणि दालवडी या गावामध्ये दीपक चव्हाण यांना आघाडी मिळाली आहे. अशा प्रकारे 3 गावं वगळता 11 पैकी 8 गावांमध्ये आमदार सचिन पाटील यांना आघाडी मिळाली आहे. मी पुन्हा एकदा या ठिकाणी सांगू इच्छितो की गिरवी जिल्हा परिषद गटामध्ये एकूण मतदानांमध्ये सर्वाधिक मतदान हे सचिन पाटील यांना मिळालं आणि सचिन पाटील हे 2200 11 एवढ्या मताधिक्य या गिरवी जिल्हा परिषद गटामध्ये घेतलं आहे. या गिरवी जिल्हा परिषद गटांतर्गत असलेल्या वाठार निंबाळकर पंचायत समिती गणामधून सचिन पाटील 7282 मतदान, तर दीपक चव्हाण यांनी 6026 अशा प्रकारे 1256 मतांची आघाडी वाठार निंबाळकर पंचायत समिती गणामधून सचिन पाटील यांनी घेतलेली आहे. तर गिरवी पंचायत समिती गणामधून सचिन पाटील यांना 6118 मतदान आणि दीपक चव्हाण यांनी 5163 मतदान या ठिकाणी घेतलंय. तर या पंचायत समिती गणामध्ये, गिरवी पंचायत समिती गणामध्ये सचिन पाटील यांनी 955 मतांचं मताधिक्य या ठिकाणी घेतलं आहे. मात्र या पंचायत समिती गणामध्ये दिगंबर आगवणे यांनी जे 1300 मतदान घेतलं आहे हे या ठिकाणी निर्णायक ठरणार आहे. आगामी पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगानं आजच्या या भागामध्ये आपण गिरवी जिल्हा परिषद गटामध्ये उमेदवार निहाय ज्या सर्व गावांमध्ये कशा प्रकारे मतदान मिळालं हे आपण आजच्या या जिल्हा परिषद गटामध्ये आपण पाहिलं आहे. अशा प्रकारे आपण फलटण तालुक्यातील सर्व 7 जिल्हा परिषद गटांमध्ये आमदार सचिन पाटील यांना कशा प्रकारे मताधिक्य मिळालं, त्याचबरोबर दीपक चव्हाण माजी आमदार आहेत यांना किती मतदान मिळालं हे आपण गेल्या आठवडाभर या ठिकाणी पाहिलेलं आहे. आता आगामी काळामध्ये अशाच प्रकारे गतपंचवार्षिकमध्ये उमेदवार निहाय किती मतदान मिळालं हेही आपणाला सांगण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्यापूर्वी आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा ही विनंती. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
हॅलो.
हां.
बरडमध्ये आहे का?
<coughs>